न नव्वद टक्के फरक पडला.
हाताला कसं वाटतं आता? नव्वद टक्के. मागे किती जातोय आता?
हां, मा मागे पडला, इथून जात नव्हता हां.
मागे एवढा गेला आणि पुढं
पुढं पुढं पूर्ण जायला लागला.
असा इकडं पुढं तुमचा हालत नव्हता ना असा या बाजूला पूर्ण असा असं करा इकडं.
हां, पूर्ण जात नव्हता पूर्ण.
हां, शोल्डर पुढून करा. असा जात नव्हता ना?
जात नव्हता, फरक पडला.
किती वेळ लागला तुम्हाला?
पा पाच मिनिटात संपूर्ण ट्रीटमेंट.
पाच मिनिटात सर पूर्ण ट्रीटमेंट. किती बरं वाटतंय आणि ठणक किती बरा झाला?
पण ऐंशी टणक गेलाच जवळजवळ.
गेलाच. राजस्थानला फुकट फिरले तुम्ही. हा, नेवासाला गेले ना?
नेवासाला गेलो होतो, वडगाव शेरीला चंदन पुण्यात आहे.
आणि तुम्ही कुठं राहता? आणि मी कुठे आहे? पुण्यातच आहे ना? पण तुझं आहे तुझपाशी. किती घातले पैसे?
तर भरपूर माझे लाख रुपये गेले असतील ना आतापर्यंत.
लाख रुपये घेतले. आणि इथं किती रुपये घेतले?
अजून आता
अजून घेतले बी नाही. आणि चूक काय कळाली तुम्हाला? कळालं ती चूक किती जणांनी सांगितली?
झोपताना ती म्हणजे फ्रोजन शोल्डर झाला म्हणजे, पण हे झोपण्याचा त्रास आहे.
आणि शुगर आहे म्हणून.
हां,
आता शुगर आहेत ना तुम्हाला?
मला वीस वर्षापासून आहे,
काय शुगर आहे आणि शोल्डर आता झाला.
वीस वर्ष झालं शुगर आहे आणि आत्ताच झालं आहे.
मग आता शुगरचा आणि फ्रोझन शोल्डरचा कुठंच काही संबंध नाही हे तर कळालं.
बरोबर.
फक्त तुमची चूक होती ती कोणी सांगितलं का आतापर्यंत?
नाही,
हजार हजार किती किती घातले मला माहिती नाही. किती जणांनी सांगितलं ही चूक तुमची होती?
हे प्रत्येकाने तेच सांगितलं, फ्रोजन शोल्डर सांगितलं.
फ्रोझन शोल्डर पण का झाला फ्रोझन शोल्डर हे सांगितलं का कोणी? मी सांगितलं ना. ते जर कळालं तर तुम्ही आयुष्यभर बरे, तर तुम्ही बरे व्हा. खुश ना?
Thank you.
का काही टेन्शन आहे?
नाही एवढं ता आता पहिलं एवढं ता हे पण येत नव्हतं.
ताकद नव्हती. ओके, चालेल, ठीक, काळजी घ्या.
ओके, thank you. फ्रोजन शोल्डर झालं होतं. हां, ते ते सहा सात आठ महिन्यापासून त्रास आहे.
अच्छा, किती दिवस झाले हा त्रास? सात आठ महिने. डॉक्टरकडे दाखवला?
डॉक्टरला दाखवलं, पण मी राजस्थानमध्ये आठ दिवस राहून आलो होतो.
मग काय म्हणले डॉक्टर? राजस्थानला आठ दिवस होते,
हो, ट्रीटमेंट केली त्यांनी, पण नाही फरक पडला त्यांचा.
नाही फरक पडला. मग अजून कुठे कुठे गेले?
तर नेवासाला गेलो होतो,
नेवासाला. अजून फिजिओथेरपी वगैरे?
ते भरपूर वेळा दोन तीन ठिकाणी पुण्यामध्ये फिज फिजिओथेरपी.
मग कोणी सांगितलं नाही का फ्रोझन शोल्डर का झाला?
ते शुगर डायबिटीजमुळं.
शुगर डायबिटीजमुळे फ्रोझन शोल्डर झाला
त्याची डेट वगैरे सगळं लागतं त्याच्यात.
असं सांगितलं.
टोकन दिलेला
मग जगात खूप लोकांना शुगर आहे, पण त्यांना पण फ्रोझन शोल्डर व्हायला पाहिजे.
त्यांना
टोकन तो किती दोन का तीनच अंकी असतो.
आ
तो टोकन.
ते म्हणजे ज्यांना शुगर डायबिटीज आहे त्यांना होतच म्हणले.
अच्छा, असं आहे. मी जर नाही म्हटलं मग तुम्हाला कोणी सांगितलं?
मला डॉक्टरांनी सांगितलं,
नाही नाही, इथं कोणी सांगितलं?
मी फेसबुकवरती पाहिलं.
फेसबुकवर बघितलं. मग इकडं आले. आता राजस्थानला गेले, नेवासाला गेले, अजून का फिजिओथेरपी केली, फरक नाही पडला.
भरपूर ठिकाणी गेलो मी, नगरला पण एक ठिकाणी गेलो होतो.
नगरला पण गेले.
रोज पावडर दिली होती.
मग किती जणांनी सांगितलं तुम्हाला का झाला तोच खांदा का जाम आहे?
ते
हा नाही, त्याचं कारण आहे
नाही, ते डाळ त्याचा वापर होत कमी होतो म्हणून ते झालं.
कमी होतो म्हणून.
हां, ते डॉक्टरांनी सांगितलं की झालं.
असं कोणी सांगितलं? अच्छा, काय करता तुम्ही?
हां, नाही, मी घरीच आहे, शेती करतो.
शेती करता. मग शेती करताना तर दोन्ही हात वापरत असाल ना?
बरोबर.
मग कुठले तुम्ही?
तरी पण त्रास आहे. मी प वडगाव शेरी, पुणे.
वडगाव शेरी, पुणे.
हं.
वय किती तुमचं?
माझं पंचावन्न वय आहे.
पंचावन्न. ठीक आहे.
ठीक आहे.
हा सगळा खूप मोठा गैरसमज आहे. हे शुगरमुळे नाही होत. ठीक आहे ना? आता किती वर हात जातो? एवढाच, त्याच्यापेक्षा जास्त नाही.
नाही, आणि पाठीमागं हात जात नाही.
ठीक आहे. पाठीमागे उभे राहा.
पाठीमागं हात असं जात नाही, जात एवढाच जातो.
किती मागे जात नाही?
हा जसा पूर्ण जातो तसा तो जात नाही.
एवढाच जातो. हां हां,
असं पुढं पण ह्याच्यावर, ह्याच्यापेक्षा पुढं इथं येत नाही. बाकी वरच्या बाजूला जातो, खाली असा हा जातो तसा हा जात नाही इथून, इथं लॉक होतं.
इकडे येतो पण असं असं फिरत नाही. बरं, ठीक आहे. करायची सुरुवात?
हो, thank you.
चालेल, या.